आपण पाहताय Saam T V hundred express या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच पावसासंदर्भात एक महत्त्वाची बातमी. मुंबईसह उपनगरात पहाटेपासूनच पावसाचा जोर वाढलेला आहे. दादर परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. या ठिकाणी सखल भागात पाणी साचायला सुरुवातही झालेली आहे. पावसाचा रस्ते आणि लोकलच्या वाहतुकीवर परिणाम झालेला नाही. मात्र सकाळी शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र या पावसाचा त्रास सहन होत सहन करावा लागतोय. आणि मुंबईत पावसासंदर्भात काय नेमकी परिस्थिती जाणून घेण्यासाठी जाऊया दादर इथं असणाऱ्या आमच्या प्रतिनिधी वैदेही काडेकर यांच्याकडे. वैदेही, सध्या मुंबईमध्ये पावसाची काय परिस्थिती आहे? रस्ते आणि रेल्वे वाहतुकीवर याचा काही परिणाम झालाय का?
अ, नक्कीच अ, सकाळपासून जे आहे ते मुसळधार पाऊस सध्या मुंबईमध्ये सुरू झालेला आहे. मी दादर परिसरामध्ये आहे. आपण बघतोय की दादर परिसरामध्ये पावसाचा जोर जो आहे तो सध्या वाढलेला बघायला मिळतो आहे आणि अगदी शाळेत जाणारी जी लहान मुलं आहेत त्याचा फटका पाऊस अ, जो आहे तो त्यांना बसलेला बघायला मिळतो आहे. कारण की अजून वाहतुकीवर अद्याप कुठलाही परिणाम सध्या जो आहे तो दिसून येत नाहीये. पावसाचा जोर जो आहे तो अगदी सकाळपासून कायम दिसून येतोय. मात्र सखल भागामध्ये जे आहे ते अद्यापही पाणी अ, साठलेलं ते पाणी साठलेलं दिसून येत नाही आणि आपण एकूण जर बघतोय तर कुठं वाहतुकीवर कुठलाही परिणाम जो आहे तो सध्या या ठिकाणी अ, जो आहे तो दिसून येत नाहीये. मात्र शाळेत जाणारे मुलं जी आहेत त्यांना या पावसाचा त्रास सहन करावा लागतोय.
अगदीच धन्यवाद वैदेही आपण दिलेला संपूर्ण अपडेट बद्दल. तर सध्या मुंबईतील दादर या भागातली आपण ही दृश्य पाहतोय. सखल भागांमध्ये आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. सकाळची वेळ आहे, अनेक विद्यार्थी आपल्या शाळेसाठी जाण्यासाठी निघत असतात, त्यांना मात्र या पावसाचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. आणि यानंतर एक मोठी बातमी आपण पाहूया. ठाण्यात पहाटेपासूनच पावसाची रिपरिप पाहायला मिळतेय. ठाण्यात आज दिवसभर पाऊस हा राहणार आहे, ढगाळ वातावरणही राहील अशी माहिती मिळते. ठाण्यातली आपण सध्याची महत्त्वाची ही दृश्य पाहतोय. आज दिवसभर ठाण्यामध्ये पावसाची रिमझिम आणि ढगाळ वातावरण राहणार आहे, त्यामुळे ठाणेकरांनी सुद्धा पावसाचा अंदाज घेऊनच घराच्या बाहेर पडावं असं आवाहन केलं जात आहे. कालही ठाण्यामध्ये पाऊस झाला होता. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाली होती, तर सखल भागांमध्ये सुद्धा काल पाणी साचलं होतं. आज दिवसभर सुद्धा पावसाची रिपरिप ही सुरू राहण्याचा अंदाज आहे.